नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात बघणार आहोत आपण चमचमीत मसालेदार मसाला पाव. गाडीवर मिळतो अगदी तसाच मसाले पाव आपण घरच्या घरी बनवू शकतो अत्यंत हायजिनिक पद्धतीनं. इथं बघू शकताय मी कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यात थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. सगळ्यात आधी घरच्याच साहित्यापासून अगदी कमी वेळात संध्याकाळच्या भुकेसाठी मुलांसाठी हा मसाला पाव खूप टेस्टी आणि छान सुंदर बनतो. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आजकाल सगळे पदार्थ आपण घरच्या घरी बनवू शकतो, त्यामुळं मुलांना अशी घरच्या खाण्याची सवय लावा. त्यामध्ये एक बटर क्यूब टाकलेली आहे मी. बटर क्यूबमुळं मसाला पाव अगदी छान चमचमीत बनतो. ढोबळी मिरची टाकायची आता. बटरवर ढोबळी मिरची परतल्यामुळं त्याचा जो एक हरवस वास असतो तो निघून जातो, त्यामुळं बटर टाकल्याबरोबर ढोबळी मिरची परतून घेत राहा. अशी जाडसर ढोबळी मिरची आणायची, म्हणजे ती चवीला चांगली असते. खूप जास्त तेल घालू नका, कारण आपल्याला बटरसुद्धा वापरायचं आहे, त्यामुळं तेल अगदी जपूनच वापरा. ढोबळी मिरची छान परतून घेत राहायचं आहे आणि त्यानंतर टाकायचं आहे टोमॅटो. खूप जास्त भाज्यांचा पसारा न करता अगदी मोजक्या साहित्यात बनणारा हा मसाला पाव खूप टेस्टी बनतो आणि अगदी मोजकेच मसालेसुद्धा लागतात. तर नक्की बनवा ही डिश, मुलांना खूप आवडेल. संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी अगदी बेस्ट बनतो हा पाव. एक वाफ द्यायची आहे आणि पुन्हा सगळ्या भाज्या परतून घेत राहायचं आहे. मस्त खमंग सुगंध येतोय बघा ढोबळी मिरचीचा. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचे. त्यानंतर चमचाभर हिंग सुद्धा टाकायचे. हळद टाकूया एक चमचा, मसाल्यातला छोटा चमचा आहे हा. त्यानंतर आलं लसूण पेस्ट ही रेडीमेड आहे. हे सगळे मसाले आता एकत्र करून घ्यायचे. भाज्या सगळ्या सॉफ्ट झालेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकायची आहे.
आता अजून एकदा दोन मिनिटांची वाफ देऊया. छान परतल्या गेलेल्या आहेत भाज्या, कडेने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण चवीप्रमाणे काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे. रसम मसाला आहे हा आणि हा पावभाजी मसाला. आपल्याकडे जे मसाले अवेलेबल असतील ते टाकून द्या. मिसळ मसालासुद्धा छान लागतो. अगदी मटण मसाला चमचाभर टाकला तरी चालेल, खूप छान टेस्ट येते या भाजीला त्यामुळं. आता थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे भाज्या एकजीव होतील. पाणी खूप जास्त टाकू नका, अगदी थोडंसंच पाणी टाकायचं आहे. भाज्या सॉफ्ट झालेल्याच आहेत आप-, आपल्या, फक्त त्या अगदी अजून थोड्या सॉफ्ट व्हाव्या यासाठी आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि अजून एकदा झाकण झाकून वाफ द्यायची आहे. आता मी ह्या भाज्या मिक्सरला लावणार आहे, तुम्ही मॅशरनी मॅश करून घेऊ शकता. मिक्सरला लावल्यामुळं त्या अगदी छान बारीक होतात. आता रिकाम्या तव्यात मी अजून थोडंसं बटर क्यूब टाकलेली आहे, एक बटर क्यूब टाकलेली आहे. आता पेस्ट केलेल्या या सगळ्या भाज्या पुन्हा एकदा आपल्याला तव्यात टाकून घ्यायच्या आहेत. खूप छान मस्त सुगंध येतोय. पटकन होणारी ही डिश नक्की ट्राय करा. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, गरम पाणी टाका आणि हा सगळा मसाला मी तव्यावर काढून घेतेय. भाज्या अशा छान पेस्ट करून घेतल्यामुळं मसाला पाव छान त्यात लागतो. चवीप्रमाणे लिंबू पिळायचा आहे, खूप जास्त लिंबू पिळू नका, खूप आंबट झाल्यानंतर अजिबात टेस्ट चांगली लागत नाही. अगदी थोडासा लिंबू पिळायचा आहे.
आता हे सगळे पाव आपल्याला मसाल्यामध्ये परतून घेत राहायचे. आपल्याला ज्या प्रमाणात हवा आहे त्या प्रमाणात मसाला यामध्ये भरून घेत राहायचे आणि परतत राहायचे. खूप छान चमचमीत पाव बनतो. एकदा नक्की ट्राय करा ही डिश. मसाल्यांमध्ये असेच पाव घोळवून घेत राहायचे. तुम्हाला जर चीजी मसाला पाव हवा असेल तर या स्टेजला तुम्ही चीजची एक स्लाइस किंवा चीज किसून सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. पण महिन्यातून एखाद वेळेस चीज खायला ठीक आहे, रोज रोज मुलांना चीज देऊ नका. मसाल्यामध्ये असे पाव घोळवल्यामुळं खूप छान टेस्ट येते. आता आपण डिशमध्ये सगळं काढून घेऊया. लागेल तसा मसाला पुढे घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पाव घोळवून घ्यायचे आहेत. बघा, मी पुन्हा एकदा असेच मसाल्यामध्ये पाव घोळवून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची. सगळ्या बाजूनी असा पाव भाजल्यामुळं छान लागतो. बघा, तयार आहे मसाला पाव. आता उरलेल्या मसाल्यामध्ये मी थोडंसं पाणी आणि पुन्हा एक बटर क्यूब ॲड केलेली आहे, त्यामुळे मसाला कढईचा सुटून सुद्धा येतो पटकन आणि एकजीव होतो. गरम पाणी टाका, त्यामुळं मसाला एकजीव होतो. आणि उरलेले पाव अशाच पद्धतीनं आपल्याला भाजून घेत राहायचे. अशा पद्धतीनं तुम्ही हा पावात मसाला भरून घेऊ शकता. या स्टेजला एक चीज स्लाइस ठेवली तर मुलांना खूप आवडतं ते. अशाच नवीन सुंदर रेसिपींसाठी रेसिपी सफर फॉलो करत राहा.